नमो बुद्धाय, जय भीम. आम्ही DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वास्तव्य केलेली जुनी डबकचाळ, अर्थात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर ह्या सोसायटीमध्ये आलेलो आहोत. या सोसायटीमध्ये गेले अनेक वर्ष वास्तव्य करत असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील अग्रगण्य कार्यकर्त्या निर्मला बाबल्या कांबळे, ज्येष्ठ बौद्धाचार्य यांच्या घरी आलेलो आहोत. आणि समता सैनिक दलाचंही त्यांनी काम केलेलं आहे, त्या कमांडर आहेत आणि त्यांच्या घरी आले असताना त्यांची छोट्या खानी मुलाखत घेत आहोत. जय भीम ताई.
जय भीम.
ताई, आज आम्ही तुमच्या या घरी आलो, आम्हाला फार आनंद झाला हे वास्तू बघून. तुम्ही सध्या तब्येत ठीक नाही आहे, तरी पण हा वर्षावासाचा जो कालावधी आहे, सध्या वर्षावासामध्ये काय चाललंय?
आता आता बौद्धाचार्य शिबिर, आणखी प्रवचन रोज दर शनिवारी.
हो.
तथा आता तिकडं आंबेडकर भवन, वाशी, सिडको या ठिकाणी चौथ्या माल्यावर त्यांचे भिक्षू संघ बसणार आहे.
अच्छा. बरं, मी काय म्हणतो, आपण ज्येष्ठ बौद्धाचार्य आहे, तसे समता सैनिक दलाचेही तुम्ही ज्येष्ठ कार्यकर्ते आहात.
हो. हा.
या बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करणे ही आवड तुम्हाला केव्हापासून निर्माण झाली?
हा, ही आवड मी 9 वर्षाच्या असताना बौद्ध धम्म स्वीकार केला. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सूर्यपुत्र यशवंत भीमराव आंबेडकर आणि मुकुंदरावजी आंबेडकर यांच्या हस्ते आम्ही बौद्ध दीक्षा करबुडे, मौजे करबुडे, जिल्हा तालुका रत्नागिरी या ठिकाणी आम्ही ही दीक्षा ग्रहण केली.
अच्छा, मग त्यापासून तुम्हाला आवड निर्माण झाली.
हो.
अच्छा, ठीक आहे. सध्या आता तुम्ही आमच्या माहितीप्रमाणे बौद्ध महासभेच्या कॅडरमध्ये तुम्ही बौद्धाचार्य झालात आणि आता सध्या बहुजन पंचायत समितीच्याही कार्यामध्ये तुम्ही पुढे पुढे असता, बौद्धाचार्य आहात.
बौद्धाचार्य.
तर ह्या दोन ठिकाणी काम करत असताना तुम्हाला बहुजन पंचायतमध्ये काम करताना जास्त आनंद मिळतो की बौद्ध महासभेत काम करत असताना आनंद मिळतो?
हां, तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली मातृसंस्था ही बौद्ध महासभा स्थापित केली. त्या ठिकाणी मी केंद्रीय शिक्षिका म्हणून काम करत होते. तथा मी माता रमाई बचत गट, आमचे सर SK Bhandare, MHADA, इथे आम्हाला स्टेशनरी त्यांच्या हातून मिळतात आणि तो बचत गट मी माझा 3 नंबर बचत गट, त्या बचत गटाच्या मी अध्यक्ष आहे. आणि आमचा तथा चैत्यभूमीला मेणबत्ती, अगरबत्ती ह्या आमचा तिथे उद्योग चालायचा. तो काय दिवसांनी तायडे ताई आणि सुषमाताई पवार आणि आमच्या कमांडो सर्वांच्या आई माता महाउपासिका मीराताई आंबेडकर ह्या आमच्या मोठ्या सख आहे.
अच्छा, बरं, मीराताई आंबेडकरांबरोबर तुम्ही काम अनेक वर्षे केला.
हो.
आता सध्या बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून भीमरावसाहेब आंबेडकर आहेत.
हो.
आणि बहुजन पंचायत समितीचे परिपूर्ण नेते असे लढाऊ नेते आनंदराज आंबेडकर. तर ह्या दोघांच्या नेतृत्वामध्ये काम तुम्ही सध्या धार्मिक करत आहात.
हो.
तर हे काम करत असताना आता सध्या तब्येतीमुळे तुम्हाला जास्त तुम्ही सक्रिय करता येत नाही.
धावपळ करता येत
तर ह्या बाबासाहेबांच्या चळवळीशी आणि कुटुंबाशी तुमचं टोटली कुटुंब निगडीत आहे.
हो.
आमच्या माहितीप्रमाणे तुमचे मिस्टर बाबल्या कांबळे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या
हो. निष्ठावान बौद्धाचार्य होते.
बौद्धाचार्य होते.
तेही बौद्ध धर्म घेताना 11 वर्षाचे होते.
परत ओके. आणि ते मुंबई म्युनिसिपल कामगार संघ जो बाबासाहेबांनी स्थापन केलेला महापालिकेचे, त्या युनियनचेही मोठे कार्यकर्ते होते.
बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 138, 16 जून 1966ला त्यांनी पंचायत स्वतः आणली.
इथे आंबेडकर नगर.
हो. हो, ते काय दप्तर अजून.
Okay okay. मग आता तुमचे दोन चिरंजीव आहेत, ते सध्या चळवळीशी निगडीत आहेत की नाही?
हो.
आहेत.
मोठा माझा अध्यक्ष आहे.
असं.
मुंबईत.
मोठा मुलगा कोण? दीपक कांबळे.
हो.
तो आता कुठल्या रामदासजी आठवले यांच्या पक्षात आहे असं आम्हाला कळलं, की बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षात आहे?
तो त्याला माहिती, मी नाही ते विचार करणार कधी.
अच्छा. ओके ओके, नाही बरोबर आहे. आणि 2 नंबर काय करतो?
2 नंबर तो समितीवर बौद्ध महासभेची, तोही समता सैनिक आहे.
हो.
हो.
अच्छा.
3 शिबिर झाले त्याचे समता सैनिक.
अच्छा, बरं मी अच्छा, म्हणजे समता सैनिक दलमध्ये तुमची मुलगी आहे, मुलगा आहे.
मुलीचं पण झालं माझ्या. समता सैनिक. हो.
असं म्हणजे टोटली कुटुंब तुम्ही बाबासाहेबांच्या चळवळीत अगदी आपलं पूर्ण आयुष्य समर्पित केलेलं आहे हे म्हणायला. बरं, आता
इथं बाबांचं वास्तविक कसं झालं, काय झालं आणि काय हे पण मी तुम्हाला माहिती देऊ शकते.
ठीक आहे, परंतु आता आपल्याने ही छोटेखानी मुलाखत आहे. तुमच्या कार्याचा गौरव आम्ही ऐकलेले आहोत. अनेक आंबेडकर चळवळीतले छोटे मोठे नेते हे तुम्हाला अगदी जवळून ओळखतात का? तर तुम्ही या चळवळीशी निगडीत आहात. आता तुमचं वय झालं, तब्येती साथ देत नाही.
76 वय.
76. मग आता तुमच्या मुलाबाळाने ह्या चळवळीशी निगडीत राहावं अशी तुमची अपेक्षा आहे.
हो.
आणि निस्वार्थपणे निगडीत राहावं असं.
हो.
मग त्यासाठी तुमची मुलगी, सून हे लोक सभा संमेलन काय असेल धार्मिक किंवा सामाजिक तिथे जातात का? जातात.
आताच मुलगी माझी कॅन्डल मोर्चा आला ताईंच्या त्याच्यात सामील होती.
अच्छा, ठीक आहे. बरं, ह्या होत्या निर्मला बाबळ्या कांबळे, ज्येष्ठ बौद्धाचार्य, समता सैनिक दलाच्या त्या कमांडर आहेत आणि ऐन तरुण वयामध्ये, अगदी बालवयामध्ये मुकुंदराव आंबेडकर आणि भैयासाहेब आंबेडकर यांच्या प्रभावाने प्रभावित होऊन त्या बाबासाहेबांच्या चळवळीशी निगडीत झालेले आहेत.
असते
त्याचप्रमाणे आज त्यांची मुलं, ही मुलं चांगली सुशिक्षित आहेत, सुज्ञ आहेत. मोठा मुलगा दीपक कांबळे हा आंबेडकर चळवळीचा एक खंदा कार्यकर्ता आहे. 2 नंबर मुलगा हा महापालिकेत कामाला आहे. तिथे बाबासाहेबांनी स्थापन केलेला मुंबई कामगार संघ, त्याचाही त्याच्या शक्तीप्रमाणे चौकीचं मध्ये एक छोटासा कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे. हे असं कुटुंब जे आहे की जे दिवंगत बाबल्या कांबळे हे बाबासाहेबांच्या चळवळीतील एक अग्रगण्य या एलबी विभागाचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती आणि त्यांच्या निर्वाणानंतर हे कुटुंब आज तगाय बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत इमाने इकबाले कायम आहेत.
खंदा.
अशी जर कुटुंबाच्या कुटुंब बाबासाहेबांच्या चळवळीत सगळ्या निगडीत असतील तर बाबासाहेबांची चळवळ बाबासाहेबांच्या इच्छेप्रमाणे अगदी फुलू शकते, वाढू शकते आणि आणखी या देशामध्ये एक वेगळं स्थान उभं करू शकतं. या इथे निर्मला बाबळ्या कांबळे यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि चांगली त्यांची तब्येत सुदृढ राहावी हीच समाजाच्या वतीने, DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने त्यांना एक शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.